नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता नववी इतिहास व राज्यशास्त्र या पाठ्यपुस्तकातील तिसरा धडा भारतापुढील अंतर्गत आव्हाने याचा स्वाध्याय सोडवणार आहोत. यातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण इथे लिहिले आहे. नवीन असाल चॅनलला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि तुमच्या इयत्तेचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात प्रथम मिळवा. प्रश्न पहिला आहे, थोडक्यात उत्तर लिहा. एक, आनंदपूर साहिब या ठरावात अकाली दलाने कोणत्या मागण्या केल्या? उत्तर आहे, आनंदपूर साहिब या ठरावात अकाली दलाने पुढील मागण्या केल्या. चंदीगड पंजाबला द्यावे, इतर राज्यातील पंजाबी भाषिक प्रांत पंजाबमध्ये समाविष्ट करावेत, सैन्यामधील पंजाबचे संख्येप्रमाण वाढवावे, पंजाब राज्यास अधिक स्वायत्तता द्यावी. दोन, दुसरा प्रश्न आहे, जमातवाद नष्ट करण्यासाठी काय केले पाहिजे? याचं उत्तर आहे, सर्वांनी धार्मिक जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. एक, त्यासाठी भिन्न धर्मीय लोकात आपण मिसळले पाहिजे. दोन, परस्परांच्या सणोत्सवात सहभागी झाले पाहिजे. तीन, एकमेकांच्या चांगल्या चालीरीती सद्विचार आपण स्वीकारले पाहिजेत. चार, आपल्या सामाजिक व आर्थिक प्रश्नांकडे आपणास तर्कशुद्ध पद्धतीनं पाहता आले पाहिजे. या प्रश्नांची धर्माशी गल्लत करता कामा नये. हे सर्व जमातवाद नष्ट करण्यासाठी केले पाहिजे. तीन, प्रदेशवाद केव्हा बळावतो? उत्तर, प्रदेशवाद म्हणजे आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगणे होय. दोन, इतर प्रांतीयांपेक्षा आपण श्रेष्ठ आहोत अशी भावना निर्माण होणे हा अवाजवी प्रांत अभिमान होय. तीन, जेव्हा आपल्या प्रदेशाविषयी वाटणाऱ्या आत्मीयतेला अशा अवाजवी प्रांताभिमानामुळे विकृत स्वरूप प्राप्त होते तेव्हा प्रदेशवाद बळावतो. प्रश्न दुसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. एक, जमातवाद. उत्तर, एक, पहिला मुद्दा, जेव्हा धर्माच्या अभिमानाचा अतिरेक होतो तेव्हा त्याचे रूपांतर दुराभिमानात होते, तेव्हा त्याला जमातवाद असे म्हणतात. दोन, आपलाच धर्म श्रेष्ठ आणि इतर लोकांच्या धर्माला कमी लेखणे याला जमातवाद असे म्हणतात. तीन, अर्थात संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. दोन, प्रदेशवाद. उत्तर, प्रदेशवाद म्हणजे आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगणे होय. दोन, आपल्या प्रदेशाविषयी वाटणाऱ्या आत्मीयतेला आवाजवी प्रांताभिमानामुळे विकृत स्वरूप प्राप्त होते, यालाच प्रदेशवाद म्हणतात. तीन, आपल्या प्रांतावर प्रेम असणे स्वाभाविक आहे, परंतु त्याचे विकृतीकरण नसावे. या विकृतीकरणातून प्रदेशवाद निर्माण होतो. चार, विकासातील असमतोलनामुळे प्रदेशवादाला खतपाणी मिळते. प्रश्न तिसरा आहे, का ते लिहा. एक, ऑपरेशन ब्लू स्टार करावे लागले. याचं उत्तर आहे, कारण एकोणीसशे ऐंशी साली पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान या चळवळीने मूळ धरले.
सुवर्ण मंदिराच्या दुसऱ्या बाजूस कट्टर खलिस्तानवादी जर्नैल सिंग भिंद्रानवाले यांच्याभोवती सशस्त्र अनुयायी गोळा होऊ लागले. या काळात दहशतवादी अतिरेकी कारवायांना सुरुवात झाली. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये संपादक लाला जगत नारायण यांचा खून प्रकरणी भिंद्रानवाले यास अटक झाली. चार, भिंद्रनवालेच्या अनुयायांनी सुवर्ण मंदिर परिसरात आपल्या ताब्यात घेऊन तिथे वाळूची पोती रचली. परिसराला किल्ल्याचे स्वरूप आले. यामुळे पंजाबमधील शांतता धोक्यात आली. लोकशाहीसमोर मोठे आव्हान होते, म्हणून सुवर्ण मंदिरातून दहशतवाद्यांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन ब्लू स्टार करावे लागले. दोन, जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. याचं उत्तर आहे कारण संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. धर्मांधता हा जमातवादाचा पाया आहे. दोन, माणसा माणसातील विश्वास हाच सहजीवनाचा आधार असतो. तो तुटला की सामाजिक ऐक्यास तडा जातो. तीन, सामाजिक ऐक्याशिवाय राष्ट्रीय ऐक्य साधणार नाही. म्हणूनच जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. प्रश्न चार, पुढील संक्षिप्त रूपांचे पूर्ण रूप लिहा. एम एन एफ म्हणजे Mizo National Front, N N C म्हणजे नागा नॅशनल काउन्सिल आणि पी एल जी ए म्हणजे पीपल्स लिबरेशन गुरिला आर्मी. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. या धड्यातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण इथे लिहिलेलं आहे. जर तुम्हाला काही अडत असेल, समजत असेल तर कमेंट करून विचारा आणि तुम्ही कोणत्या भागातनं हा व्हिडिओ बघता मला नक्की सांगाल आणि तुमचं नाव, शाळेचं नावही तुम्ही सांगू शकता. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी धन्यवाद.